लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. बघा, मे महिन्याचा हप्त्यासंदर्भात एक मोठी अपडेट समोर आलेली आहे. मे महिन्याचा हप्ता तुम्हाला कधी जमा होणार आहे तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जरी सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर सर्वप्रथम पाहायला मिळत असतात. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा ताईंनो, आता मे महिन्याचा हप्ता खात्यात जमा होण्याआधीच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहेत. बघा, तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलेले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया आता. बघा पुढे ताईंनो, तर लाडकी बहीण योजनेअंतर्गत तर बघा एक न्यूज समोर आली आहे की लाडक्या बहिणींना लाभार्थ्यांची पडताळणी होणार. लाडकी बहीण योजना पुन्हा म्हणजे पडताळणी लाडकी बहीण योजनेच्या बघा, तर किती बहिणींची पडताळणी होणार आहेत बघा. तर हप्त्यासंदर्भात एक मोठी अपडेट समोर होणार येत आहे की 3000 रुपये तुम्हाला मिळणार आहेत का.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना महिलांसाठी एक आनंदाची बातमी समोर येत आहे. ती म्हणजे या योजनेच्या माध्यमातून राज्यातील काही महिलांच्या खात्यात येत्या काही दिवसांनी 3000 रुपये जमा होणार आहेत. बघा, खुशखबर आहे. आणि या योजनेच्या माध्यमातून जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर 2024 आणि जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल 2025 या 10 महिन्यात लाभ वितरित करण्यात आला असून मे महिन्याचा हप्ता देखील लवकरच लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होईल अशी माहिती आली आहे. बघा, समोर आलेली आहे. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा. व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची, इम्पॉर्टंट आणि ऑथेंटिक अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. पुढे बघा ताईंनो, नाराजी बघा, नाराजी पाहायला मिळाली आहे लाडक्या बहिणीकडून. एकीकडे अशी सारी परिस्थिती सुरू असताना राज्यातील लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी समोर येत आहे. ती म्हणजे लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून मे महिन्याच्या हप्त्यासोबत काही लाभार्थ्यांना 3000 रुपये मिळणार आहेत. बघा, काहींना 3000 रुपये मिळणार आहेत. तर मिळालेला हप्ता जो आहे तो बघा पुढे, मिळालेल्या हप्ता त्यानुसार एप्रिल महिन्यामध्ये मे महिन्यात 3000 रुपये मिळतील, ते हप्त्यासंदर्भात शक्यता आहे. मे महिन्याचा हप्ता कधी मिळणार? तर एप्रिल महिन्याचा हप्ता 2 मे रोजी पात्र महिलांच्या बँक खात्यात जमा झाला. त्यामुळे मे महिन्याचा हप्तासुद्धा जून महिन्यात येणार की काय अशी चिंता लाडक्या बहिणींना पडलेली आहे. तसेच बघा, या महाराष्ट्र राज्य शासनाच्या एक महत्त्वाकांक्षी योजना आहे आणि या योजनेची सुरुवात गेल्या वर्षी या अंतर्गत पात्र ठरणाऱ्या महिलांना दर महिन्याला 1500 रुपये दिले जात आहेत. आतापर्यंत या योजनेच्या माध्यमातून पात्र महिलांच्या बँक खात्यात एकूण 10 हप्त्यांचे पैसे जमा झाले असून 11वा हप्ता देखील लवकरात लवकर महिलांच्या खात्यात वर्ग होणार असल्याची बातमी समोर येत आहे. तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची नवीन आणि ऑथेंटिक अपडेट समोर येत आहे बघा. तर बघा इथं काय अपडेट देण्यात आलेले आहे बघा. तर जुहू पोलिसांनी ही मोठी कारवाई केली आहे. दरम्यान पोलिसांच्या या कारवाईनंतर महाराष्ट्रात एकच खळबळ माजली आहे. ते आता जुहू पोलिसांच्या कारवाईनंतर महिला व बालविकास विभागाने युद्ध पातळीवर आदेश दिलेले आहेत की सर्व जिल्ह्यांना दिलेले आहेत. बघा काय आदेश दिलेले आहेत. या योजनेसाठी अपात्र असताना काही पुरुषांची KYC वापरून लाभ घेतल्याचे समोर येत आहे आणि महिला आणि पुरुष यांच्यातील नावातील समानतेमुळे चुकीच्या खात्यावरही पैसे जमा झाल्याची शक्यता व्यक्त करण्यात येत आहे. तर बघा, या योजनेत सुरळीत सुरू ठेवण्यासाठी महायुती सरकारकडून युद्ध पातळीवर प्रयत्न केले जात आहेत. यासाठी आता लाभार्थ्यांची आधार, बँक जोडणी, शिधापत्रिका पडताळणी अशा सर्व बाबींची काटेकोर छाननी होणार असे जाणकारांकडून सांगितले आहे. बघा, सरकारने लाखो रुपये अपात्र खात्यांवर गेल्याचे मान्य केलेले आहेत. बघा, अपात्र खात्यांवर लाखो रुपये चालले गेलेले आहेत. बघा, जे तुमच्या नावाचे बँक अकाउंट बनवता, DBT आहे ते तुमचं KYC करता, म्हणजे तुमचं बघा त्यांना तुम्हाला कधी कोणी सांगितलं की तुम्हाला जर तुम्हाला कोणी सांगितलं की लाडकी बहीण त्याचे फॉर्म सुरू झालेले आहेत तर कोणावरही विश्वास ठेवू नका, तुम्हाला एवढे एवढे पैसे मी तुमचं फॉर्म भरून देऊ, असं करून देऊ, तर तुम्ही कोणत्याही याच्यावर विश्वास ठेवू नका. तर युद्ध पातळीवर काम सुरू आहे. 1 लाखपेक्षा जास्त महिलांचे अर्ज पडताळणी सुरू झालेले आहे. तर अशातच लाडक्या बहिणींना ही मोठी अपडेट आहे समोर येत आहेत. त्यामुळे बघा, शासनाने जरी फॉर्म गव्हर्नमेंटने जरी वरतून फॉर्म सुरू केले तर सर्वांचे होतील, एकच जणाचे कसं काय होतील. त्यामुळे जे हे सायबर क्राईम करणारे असतात किंवा जे असे गुन्हेगार प्रवृत्तीचे लोक असतात ते तुम्हाला तुमचे पैसे हडप करण्यासाठी तुमचा OTP, तुमचा मोबाईल नंबर, KYC, आधार सर्व ते तुमचं माहिती जी आहे ती माहिती गुप्त माहिती करून घेता आणि सर्व माहिती तुम्हाला पुरून तुमच्या खात्यामधून हे पैसे काढू शकतात. त्यामुळे कोणालाही काही सांगू नका. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणीसाठी ही मोठी बातमी आहे. ज्या ग्रामीण भागातील महिला असतात त्या म्हणजे शिक्षणाचं प्रमाण कमी असल्याने त्यांना ज्या महिला आहेत त्या ग्रामीण भागातील महिलांना शिक्षणाचे प्रमाण कमी असल्याने त्यांना हे पैसे खात्यामधून हडप केले जाऊ शकतात. त्यामुळे कोणत्याही याच्यावर तुम्ही विश्वास ठेवू नका. तर अशा प्रकारे लाडकी बहीण योजनेअंतर्गत शासनातर्फे ही मोठी गुड न्यूज आहे, मोठी बातमी आहे. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची माहिती तुम्हाला मी देणार आहे बघा. तर लाडक्या बहिणीसाठी मोठी अपडेट समोर येत आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत जास्तीत जास्त महिलांना रिक्वेस्ट आहे की तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघा. तर 1500 रुपयाप्रमाणे तुम्हाला हप्ते मिळणारच, परंतु तुम्हाला 2100सुद्धा जमा होणार. तर मोठी अपडेट समोर येत आहेत. गुड न्यूज आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. आणि एकच रिक्वेस्ट असणार आहे, अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तर बघा ताईंनो, ही मोठी गुड अपडेट आहे, मोठी न्यूज आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांना रिक्वेस्ट आहे की तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघा. ठीक आहे. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी ही आनंदाची बातमी समोर येत आहे, मोठी गुड न्यूज आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांना रिक्वेस्ट असते की तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत चला, चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघत चला. अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी मोठी गुड न्यूज आहे, मोठी खुशखबर आहे. त्यामुळे लाडक्या बहिणी आता खुश झालेल्या आहेत, आनंदी झालेल्या आहेत. लाडक्या बहिणींसाठी ही सर्वात मोठी बिग अपडेट आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांना एकच रिक्वेस्ट असते की तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचे आहे. ठीक आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओने लेटेस्ट माहिती बघण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही पटकन सबस्क्राईब करा. नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करा. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणीसाठी ही सर्वात मोठी आताची बातमी आहे, मोठी अपडेट आहे. सर्व महिला खुश झालेल्या आहेत, त्यांना 3-3 हजार रुपये खात्यामध्ये जमा होणार आहेत. आणि जे सायबर गुन्हेगार आहेत किंवा जे गुन्हेगार प्रवृत्तीचे लोक आहेत त्यांच्यापासून तुम्ही सावध राहा, कोणालाही कोणतीही माहिती सांगू नका. अशा प्रकारे तुम्ही जे अकाउंट आहे, तुमचे बँक अकाउंट आहे, KYC आहे, DBT तुम्ही करून ठेवा. आणि अशा प्रकारे बघा लाडक्या बहिणींसाठी तुम्हाला हे पैसे दिले जात आहेत. तर ही मोठी अपडेट आहे, मोठी गुड न्यूज आहे. जास्तीत जास्त महिलांना रिक्वेस्ट आहे की तुम्ही हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि कमेंट्स करा. ठीक आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओने लेटेस्ट माहिती बघण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही पटकन सबस्क्राईब करा.